चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दीप पब्लिक स्कूलच्या निवेदिताचे गिनीज बुक ऑफमध्ये धवल यश. जयसिंगपूर येथील राजश्री फाउंडेशन संचलित दीप पब्लिक स्कूलच्या कुमारी निवेदिता अमर शिंदे या विद्यार्थिनीने नॉनस्टॉप 75 तास स्केटिंग, फास्टेस्ट रिव्हर्स स्केटिंग व तेज रोलर स्केटिंग प्रकारात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपला सहभाग नोंदवून शाळेचे, जिल्ह्याचे तसेच देशाचे नाव उंचावले. संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम आणि व्हाईस चेअरमन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी कुमारी निवेदिताचे अभिनंदन केले, भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कुमारी निवेदिताचे मेजर ध्यानचंद पुरस्कार, क्रीडारत्न पुरस्कार व VIP personal card मिळवले आहे. तसेच आईस हॉकी स्केटिंग दिल्लीमध्ये गोल्ड मेडल, आंतरराष्ट्रीय स्केटिंगमध्ये सुवर्ण पदक व थायलंडमध्ये आंतरराष्ट्रीय स्केटिंगमध्ये सहभाग नोंदवला आहे. सदर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहा विदेशातील स्पर्धक सहभागी झाले होते. कुमारी निवेदितास मुख्याध्यापिका सौ नमिता जैन, अध्यापिका सौ विद्या म्हशाळकर, क्रीडा शिक्षक संदीप शहारे व सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.